नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. देशासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज भारतीय 69वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते पोलीस परेड ग्राउंडवर ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीतानंतर पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी परेड निरीक्षण केलं. त्यानंतर सुभाष देशमुख यांच्या हस्ते 10 प्रकल्पग्रस्तांना जमीन वाटप आदेश वितरित करण्यात आले. तसेच नवोदित मतदारांना शुभेच्छा पत्र देण्यात आलं. गेली 2 दशकं माईघाट व कृष्णा नदी स्वच्छतेसाठी झटणाऱ्या स्वच्छता दूत सतीश दुधा यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. भारत सरकारतर्फे राष्ट्रीय पुरस्काराने व नेहरू पुरस्काराने सन्मानित ॲडव्होकेट तुषार शिवशरण यांचाही सत्कार करण्यात आला. प्रशासकीय अधिकारी विभागात माहिती अधिकारी संप्रदा बिडकर यांच्यासह मयुरेश अभ्यंकर आणि वर्षा लिमये यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सन 2018 मध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. लहान वयात शौर्य दाखवून वडील व बहिणीचे प्राण वाचवल्याबद्दल 4 वर्षाच्या संकेत बुरट याचा सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या संचलनामध्ये पोलीस दल, गृहरक्षक दल, अग्निशमन दल, वनरक्षक दल, नॅशनल कॅडेट कोर पथक, वाहतूक शाखा पथक, पोलीस बँड पथक, दंगल नियंत्रण पथक, श्वान पथक, जैल कैदी पथक वाहन, विविध शाळांमधील विद्यार्थ्यांचे पथक, वज्रवाहन, निर्भया पथक, फिरती न्याय वैद्यक प्रयोगशाळा, महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन वाहन, EVM चित्ररथ, लोकशाही पंधरवडा चित्ररथ, सुधारित क्षयरोग नियंत्रण चित्ररथ, जिल्हा परिषद दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान चित्ररथ, स्वच्छता अभियान चित्ररथ, सामाजिक वनीकरण, राष्ट्रीय हरित सेना चित्ररथ यासह अन्य पथकांनी सहभाग घेतला. या समारंभास आमदार सुधीर गाडगीळ, jilhadhikari विजय काळम पाटील, पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराडे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक व अनेक मान्यवर पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, दलित मित्र, शिक्षक, नागरिक तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. miraj तालुक्यातील पूर्व भाग हा पाण्यापासून वंचित असतानाही म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमधून लाखो लिटर पाणी फुकट हे कर्नाटकमध्ये जात आहे. त्यामुळे खाटाव येथील काही भाग म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित आहे. परंतु कर्नाटकातील मंगसूर येथे म्हैसाळ योजनेचं पाणी फुकट जात आहे. खाटाव येथील पंचवर्णीवाडी, खाटावकर वस्ती, हुरगणे वस्ती आदी भागाला पाणी मिळत नाही. याच्या निषेधार्थ आज खाटाव येथील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. शेतकरी आणि अधिकारी यांच्यामध्ये यावेळी जोरदार वादावादी झाली. अधिकाऱ्यांच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की करण्याचा प्रकारही यावेळी घडला. म्हैसाळच्या पाण्याअभावी पिके वाळून जात आहेत. ग्रामस्थांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नाही. जोपर्यंत खाटावला पाणी मिळत नाही तोपर्यंत पाणी अडवून शेतीला घेतलं जाईल असा पवित्रा शेतकरी व ग्रामस्थांनी घेतला होता. म्हैसाळच्या कॅनलजवळ सर्व शेतकरी व ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्र आले. त्यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी ऐनापुरे आणि कांबळे हे उपस्थित होते.
खटावला पाणी मिळावं यासाठी सर्व ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. miraj पूर्व भागातील सर्व तलाव, विहीर तसेच शेततळी म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून भरून घेण्याचा आदेश असूनही खटाव म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित आहे. पाणी साठवण करण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. परिणामी लाखो लिटर पाणी हे अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे कर्नाटकात वाहून जात आहे, असा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला. ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांच्या समोरच जेसीबीच्या साह्यानं म्हैसाळ योजनेचं पाणी हे खटाव येथे वळवून घेत येथील वंचित भागाला पाणी सोडून घेतलं. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकारही घडला. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांना पाहून अधिकाऱ्यांनी तेथून काढता पाय घेतला. गेल्या 12 दिवसांपासून सेवाकर नोटीस विरोधात व्यापाऱ्यांनी पुकारलेला बंद सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि खासदार संजय काका पाटील यांच्या शिष्टाईनं काल मागे घेण्यात आला. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या शुभहस्ते मार्केट यार्डातील बंद असलेल्या हळद गुळाचे सौदे काढून बंद असलेला व्यापार पूर्ववत सुरू करण्यात आला. यावेळी सहकार मंत्री, खासदार, आमदारांनी सौद्यांच्या लिलावामध्ये बोली लावल्यानं व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनी सेवा कराच्या अन्यायी नोटीसविरोधात केलेला 12 दिवसीय व्यापार बंद आंदोलन केलं होतं. परिणामी यार्डातील कोट्यवधी रुपयांचे व्यवहार ठप्प झाले होते. शुक्रवारी पालकमंत्री सुभाष देशमुख आणि खासदार संजय काका पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सेवाकरच्या प्रश्न लवकरच बैठक घेऊन यावर कायमचा तोडगा काढू असं आश्वासन दिल्यानंतर त्या सर्व व्यापारी संघटनांनी मान्यता देऊन व्यापार बंद आंदोलन मागे घेतलं होतं. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या शुभहस्ते यावर्षीच्या नवीन हळद गुळाचे सौदे काढून मार्केट यार्डमधील मागील 12 दिवसांपासून बंद असलेला व्यापार सुरू करण्यात आला. निडगुंदी ट्रेडर्स येथे सहकार मंत्र्यांच्या हस्ते गुळाचं पूजन करण्यात आलं. विशेष म्हणजे सहकार मंत्री आणि खासदार आमदारांनी हळद आणि गुळाच्या लिलावात सहभाग घेत बोलीही लावली. यावेळी व्यापाऱ्यांनी सरकारवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल पालकमंत्र्यांनी आभार मानले. यावेळी संजय काका पाटील यांनी शेतकरी, व्यापारी, अडते, हमाल व तोलाईदार यांचं हित लक्षात घेऊन व्यापार सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. भविष्यात शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जास्तीत जास्त भाव देण्याचं काम व्यापाऱ्यांनी करावं असं आवाहनही केलं. वाळवा तालुक्यातील नेर्लेच्या ग्रामसभेमध्ये गोंधळाची परंपरा यावर्षीही कायम आहे. नेर्ले येथे आज 26 जानेवारी रोजी ग्रामपंचायतीमार्फत ग्रामसभा घेण्यात आली होती. परंतु कोरम अभावी ग्रामसभेच्या अध्यक्ष आणि सरपंच छायाताई रोकडे यांच्या अनुपस्थितीत उपसरपंच विश्वास पाटील यांनी तहकूब केली. याच्या निषेधार्थ ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतीसमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. मागील वर्षी 1 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या महासभेतही तुफान राडा झालेला पाहायला मिळाला. ग्रामसभेत विकास कामं व तंटामुक्ती अध्यक्ष निवडीवरून शाब्दिक चकमकीनंतर एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला होता. यावेळी अपक्ष सदस्य व राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यात शाब्दिक चकमक उडाली होती. यावर्षी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व sangli जिल्ह्याचे सुपुत्र शिवाजीराव देशमुख व कोरेगाव येथील शहीद जवान प्रदीप कुंभार यांचा श्रद्धांजलीचा ठराव करण्याचं ठरवलं होतं. त्यास काही राजकीय मंडळींनी दुजोरा दिला. मात्र उपसरपंच विश्वास पाटील यांनी ग्रामसभेचा कोरम पूर्ण नसल्याचं कारण पुढे करत सरपंच आणि ग्रामसभेच्या अध्यक्षा छायाताई रोकडे यांच्या अनुपस्थितीतच सभा तहकूब केली. यावेळी कोरम पूर्ण असून सभा तहकूब का केली याचं उत्तर उपसरपंचांनी दिले आहे नाही. त्यावेळी कोरम पूर्ण असताना सभा तहकूब केल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देऊन बोंबाबोंब आंदोलन करत ग्रामपंचायत प्रशासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यावेळी राजेंद्र बल्लाळ, सरगम मुल्ला, जागर पाटील, विकास बल्लाळ, भास्कर चव्हाण, सोमाजी विरकर, तानाजी साठे, सूरज साठे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. वाल्मिकी आवास योजनेतील घरकुलामध्ये साथीदारांच्या मदतीने राडा करणारा व गेल्या 5 दिवसांपासून फरारी असलेल्या रेकॉर्डवरील गुंड पवन धर्मेंद्र साळुंके याच्या मुसक्या आवळण्यात सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला आज यश आलंय. पवन साळुंके याला कर्नाटक राज्यातील विजापूर येथील त्याच्या मामाच्या घरावर छापा टाकून अटक करण्यात आली आहे. पवन साळुंके आणि त्याच्या साथीदारांनी दिनांक 21 जानेवारी रोजी वाल्मिकी आवास योजनेच्या परिसरात फिल्मी स्टाईलनं दहशत माजवत या परिसरातील लोकांना दगड व काठ्यांनी मारहाण केली होती. या मारहाणीमध्ये 5 जण जखमी झाले होते. जमावाने आरडाओरडा केल्यानंतर परिसरातील काही लोक धावले. त्यांच्या अंगावर चौघांनी दगडफेक केली. महिलांसह अबालवृद्धांना काठीने मारहाण केली. अख्खा वाल्मिकी आवास रस्त्यावर उतरल्यानंतर चौघांनीही पळ काढला. या प्रकरणी परिसरातील नागरिकांनी पोलीस स्टेशन गाठत गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मागणी करत घेराव घातला होता. पवन साळुंखेंवर sangli, विटा, रत्नागिरी व पंढरपूरमध्ये विविध प्रकारचे 17 गंभीर गुन्हे नोंद आहेत. यापूर्वी पोलिसांना त्यांच्या 2 अल्पवयीन साथीदारांना जेरबंद केलं होत आहे. त्याच्या विरोधात sangli शहर पोलीस ठाण्यात 8, संजयनगर पोलीस ठाण्यात 1, विश्रामबाग पोलीस ठाण्यात 1, विटा पोलीस ठाण्यात 1, miraj शहर पोलीस ठाण्यात 2, पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात 1, रत्नागिरी पोलीस ठाण्यात 1 व अन्य 2 ठिकाणी असे एकूण 17 घरफोडी, चोरी, खंडणी, मारहाण, दहशत आदी स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पवन साळुंके हा वाल्मिकी आवासमध्ये राडा करून फरार झाला होता. त्याच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला माहिती मिळाली की पवन साळुंके हा कर्नाटकमधील विजापूर येथे त्याच्या मामाच्या घरी आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं विजापूर येथे छापा टाकून पवन साळुंके यास अटक केली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे, निलेश कदम, बिरोबा नरदे, संदीप पाटील, सागर टिंगरे, अरुण सोकटे यांनी केली आहे. हवेमध्ये आणि वातावरणामध्ये होत चाललेला बदल आणि वाढते प्रदूषण यामुळे सामान्य नागरिकांना स्वच्छ हवा श्वसनासाठी मिळत नाही. परिणामी त्याचा माणसाच्या आरोग्यावर परिणाम होताना दिसत आहे. अनेकांना व्याधींनी ग्रासलेला आहे. यावर उपाय म्हणून शहरातील नागरिकांना स्वच्छ हवा मिळण्यासाठी महानगरपालिका आणि पंचकर्म आयुर्वेद यांच्या विद्यमाने शहरामध्ये अभिनव प्रयोग राबवण्यात येत आहे. शहरातील स्फूर्ती चौकामध्ये आयुर्वेद वनस्पती उद्यान उभारण्यात आले आहे. या उद्यानामध्ये सुमारे 150हून अधिक वनस्पतींची वृक्ष आहेत. या आयुर्वेदिक उद्यानामध्ये दालचिनी, अग्निमंथ, बिब्बा, शौनक, बेल, महारूख, पाटला, पळस, गंभारी, जांभळ, पिंपळ, वेळू, वासा, चंदन, चाफा पारिजातक, बकुळ, रिठा, आवळा, हिरडा, सातवीन, बेहडा, मोहा, सीता अशोक, कांचनार, शिकेकाई, कुंकुफळ, अश्वगंधा, नागकेशर, खैर, शमी, शिवण, अर्जुन, कदंब, बहावा, टेट, काटेसावर, पांगारा, पानकुटी, शिरीष तसेच पावसाळ्यातील ब्राह्मी, भृंगराज, चित्रक, वेखंड, लाजादू, गुळवेल अशा एकूण 150हून अधिक वनस्पतींचा समावेश आहे. पश्चिम maharashtra मध्ये प्रथमच या उद्यानाची निर्मिती झाली आहे. sangli महानगरपालिका आणि आयुर्वेद व पंचकर्म प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या वतीने स्फूर्ती चौक sangli येथे असलेल्या चरक आयुर्वेद वनस्पती उद्यानाचं उद्घाटन आज सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री सुभाष देशमुख व मान्यवरांनी वृक्षारोपण केलं. या प्रसंगी maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा खासदार संजय पाटील, महापौर संगीता खोत, आमदार सुधीर गाडगीळ, महानगरपालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर आदी मान्यवर उपस्थित होते. देशभरातील 1000 पैकी आतापर्यंत 100 दुर्मिळ आयुर्वेद वनस्पती नष्ट झाल्या आहेत. यापुढील काळात यातील काही आयुर्वेद वनस्पती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. या वनस्पती जतन करण्यासाठीच हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. miraj तालुक्यातील सलगरेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त गावातील सर्व माजी सैनिक तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असणारे मान्यवर, सध्या सैन्यदलात सेवेत असणाऱ्या सैनिकांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे सैनिक म्हणजे नेमके असते याचा अनुभव सलगरेकरांनी या निमित्ताने अनुभवला. सलगरेतील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात 69व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी सध्या सेवेत असणाऱ्या सैनिकांनी सैन्याचा पोशाख परिधान केलेला होता. वर्दीतील जवानांना एकत्र पाहून सेल्फी काढण्याचा मोह यावेळी तरुणांना आवरता आला नाही. या कार्यक्रमानिमित्त अंध मुलांच्या संगीत कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक पारिसा भोकरे यांनी केलं. तसेच यावेळी कॅप्टन गुरुपाद कोष्टी, तुकाराम माळी, पांडुरंग निमगरे, गंगाप्पा कारेनवार, प्रकाश साबे, महादेव करांजगे, सुरेश माळी, हवालदार बाबासो हरगे, शिवाजी पाटील, विष्णू जाधव तसेच सध्या सेवेत असणारे 10हून अधिक जवान गणवेशात उपस्थित होते. या सोहळ्यासाठी सलगरेसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील कृपामाई हॉस्पिटल समोरील बेथलेहम नगर येथे राहणाऱ्या एका महिलेनं कौटुंबिक वादातून झालेल्या भांडणाची दाखल मिरजेतील गांधीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेत नसल्याच्या नैराश्येतून jilhadhikari कार्यालयासमोर अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. jilhadhikari कार्यालयाच्या सुरक्षेसाठी असणाऱ्या पोलिसांनी प्रसंगावधान राखत संबंधित महिलेला वेळीच रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मिरजेतील बेथलेहम नगर येथे राहणाऱ्या 48 वर्षीय सीताबाई मोहन जाधव या महिलेनं कौटुंबिक भांडणातून झालेल्या वादाची दखल मिरजेतील गांधीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घेत नसल्याची तक्रार केली होती, पण त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. काल या महिलेनं प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आत्मदहनाचा इशारा दिला होता.
तसं लेखी पत्र संबंधित विभागाला दिलं होतं. त्यानुसार आज सकाळी 8:45च्या सुमारास संबंधित महिला सीताबाई जाधव या jilhadhikari कार्यालयासमोर धावत आल्या. त्यांनी बाटलीतून आणलेलं रॉकेल अंगावर ओतलं. जवळील काडीपेटी काढत पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असताना तिथं बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या महिलेच्या हातातील काडीपेटी काढून घेत रोखलं. पोलिसांनी वेळीच प्रसंगावधान राखत त्या महिलेला रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी संबंधित महिलेस ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे.